पण हा गुरु का केला पाहिजे, कशासाठी केला पाहिजे? कारण गुरु हे चार प्रकारचे गुरु असतात, पण आपल्याला नरजन्मात येऊनच आपल्याला चार गुरु आपल्याला स्वतःला जाणून घ्यावा लागतो आणि स्वतःला ज्ञान करून घ्यावं लागतो. कारण हा चार गुरु, अगोदर कोणची गुरु आहेत? शिक्षा गुरु, नंतर दीक्षा गुरु, नंतर गुरुविन गुरु, नंतर मोक्ष गुरु. आपण कोणत्या गुरुपर्यंत आपण कुठल्या गुरुपर्यंत पोहोचलो? पहिल्या गुरुपर्यंत पोहोचलो का? आपण सर्वजण गुरु करून घेतलंय का? कारण गुरु का करून घ्यावं, कशामुळे दीक्षा घ्यावं? तर हा नरजन्म फिरून फिरून आले आणि हा गुरु जर करून घेतलं तर हा मांसपिंड जे आहे तो मंत्रपिंड होतो. म्हणून गुरुला श्रेष्ठ धर्म श्रेष्ठ समजलेला आहे. असं वीरशैव धर्मात असं काही नाही, कारण महात्मा बसवेश्वरांनी सुद्धा 11 पगड जातींना दीक्षा दिलेली आहे. पण आपल्या धर्मात जे आहे तो धर्मानुसार आपण स्वतः पालन केलं पाहिजे. कारण हा गुरु, कारण गुरुच आपल्याला पूर्ण त्या सिद्धांतापर्यंत पोहोचणारे सद्गुरू असतात. सद्गुरूने कृपा केली म्हणजे आपल्याला सद्गुरू जर शरण गेलं आणि गुरुनी जो मंत्र दिला, दुसऱ्या भेदवादी गुरु भरपूर भेटतात आपल्याला. देवीचं गुरु करून घ्यायचं, महादेवाचं गुरु करून घ्यायचं, विष्णू संप्रदायामध्ये गुरु करून, एकच गुरु करायचा आपल्या, एकच गुरु करायचा. 2, 3, 4 गुरु आपल्याला ज्ञान घेण्यासाठी भरपूर गुरु सापडतात, पावलं पावली गुरु सापडतात. आपली आई गुरु आहे, वडील गुरु आहेत, भाऊ गुरु आहे, हे सर्वजण संत महात्मे आहेत. तुम्ही सर्वजण गुरुच आहे म्हणते मी तर, कारण गुरुच्या रूपाने आपण सर्वजण गुरुच्या रूपाने, पण आपल्याला गुरु महाराजांनी जो बीज पेरलंय त्याच्यावरच आपण आरूढ असायला पाहिजे. मन्मथ माऊलीनं माझ्या मना लागो चाळा, पहावया संत डोळा, म्हणजे माझ्या मनाला चाळा, कारण त्यांना गुरुचं कृपा होती. मन्मथ माऊलीला ईश्वराची कृपा होती. आपल्याला नाही का हो? आपल्याला सुद्धा ईश्वराने कृपा केली म्हणून तर आपल्याला नरजन्म प्राप्त झाले. पण आपल्याला गुरुची कृपा, चित्त ममता ही नेली, चित्त ममता ही नेली का म्हणतात? सद्गुरूने कृपा केली, चित्त ममता ही नेली. अहमता आणि ममता, अहमता म्हणजे आपल्या देहावर प्रेम करणं म्हणजे त्याला अहमता म्हणतात, आणि ममता म्हणजे आपलं देहादी प्रपंच, माझा मुलगा, माझी मुलगी, माझी आई वडील, माझी भाऊ बहीण, हे की नाही? पण माझे माझे म्हणतो आपण, शेवटी आपल्या सोबत कोण येते हो? कोण येते आपल्या सोबत?
इष्टलिंग.
कोण येते आपल्या सोबत? आपले सत्य गुरु जे सांगितलंय, जसं मन्मथ माऊलीनं माझ्या मना लागो चाळा पहावया संत डोळा. कारण संत हे कसे असतात? निस्वार्थ मनाने असतात, त्यांना पैशाची अपेक्षा नसती आणि योग्य रस्ता दाखवतात. तशा महात्म्यांना आपण शरण गेलं पाहिजे, कारण त्यांनी पैशाचा अपेक्षा, पण प्रपंचासाठी इथं त्यांचा पूर्ण चित्त त्या परमेश्वराला आणि ह्या काया वाचा आणि मन हे पूर्ण त्या 24 तास नामस्मरण रूपी, कुठं खेड्यात राहू दे, शहरात राहू दे, दिलं तेवढं दक्षिणा मागत सुद्धा नाही. प्रपंच आहे पण प्रपंचासाठी सुद्धा आणि स्वतःचं देह इकडं झिजवणं आणि तिकडं परमेश्वराचं नामस्मरण करणं. तसंच माझी मन्मथ माऊली सुद्धा काय म्हणतात, माझ्या मना लागो चाळा पहावया संत डोळा. संत हे निस्वार्थ मनाने असतात. जसं अहमता आणि ममता, आपल्याला अहमता आणि ममता हे जर सोडता आलं तर आपल्याला खरं त्या सद्गुरूची कृपा झाली. फक्त आपला देहादी प्रपंच दिसत असे साच परिमिथ्या. देह आहे तोपर्यंत आपला सर्व गणगोत कसं दिसतात? सत्य दिसत असतो. पण आपल्या मागे काय हो? ममत्व आहे. त्याच्यामुळं तर आपण बोंबलून रडतो. रडतोत की नाही? त्या गेलेल्या माणसासाठी रडतोत का स्वतःसाठीच रडतोत? स्वतःसाठी रडतोत. खरंच ते किती पाप, किती पुण्य, किती कर्म केलं त्यांनी. आपल्या मनामध्ये कोणाविषयी किती चिंता आहे? माझा मुलगा, माझा मुलगा, माझा मुलगा म्हणतो आपण. योग्य संस्कार लावण्यासाठी माय बापांनी बिझनेस करतात, शेतामध्ये काबाड कष्ट करतात आणि देह पूर्ण आयुष्य त्या लेकरा बाळासाठी झिजवून झिजवून टाकतात. आणि शेवटी जर एखाद्या वेळेस आपला मुलगा जर लेझिम खेळत आला किंवा गुटखा खाल्ला किंवा तंबाखू खाल्ला, त्या आईला कधी तो मुलगा विचार करतो का माझ्या आईला किती त्रास होत असेल? कधीतरी वाटतंय का 10 रुपये शेतामध्ये उन्हात वाहती आई आणि पावसात भिजती, थंडीमध्ये उठून काम करती आणि आपल्या कामाला लागती, पण ते बाळ कधी विचार करतंय का हो, माझ्या आईनं किती कष्ट केलंय, माझ्यासाठी देह झिजवला, आयुष्य पूर्ण घातलं. मग मन्मथ माऊलीनं हे न विचार करता, एकुलता एक मुलगा होता, अक्का महादेवीना एकुलती एक मुलगी होती, विवाह नाही केला. जो ते इष्टलिंग आहे, लिंगवे पती, त्या लिंगालाच पती मानून घेतला आणि हा शरीर म्हणजे सती त्यांनी मानून घेतलं आणि त्याच्यावरच अरूढ राहिला. अक्का महादेवीनं नाही विवाह केला, म्हणून ह्या पूर्ण अक्का महादेवी म्हणजे हे कोण होती? माता पार्वतीच होती. हे कुठं? ब्रह्मा विष्णू महेश हेही गुरुचेची अंश, म्हणून गुरुसी भजीजे. कारण गुरु मन्मथ माऊलीला कळालं, गुरु दुसऱ्या चरणात सांगतात.
अनिक नाही माझा चाड, अनिक नाही माझा चाड, अनिक नाही माझा चाड, अनिक नाही माझा चाड.